आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
हे सर आहे. जास्त टाका जरा. हा.
नमस्कार, मी तानाजी माने, मुख्याध्यापक, शरदचंद्र पवार प्रशाला, सोलापूर. आज शैक्षणिक वर्ष 2025चा शाळेचा पहिला दिवस. या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं आज शाळेमध्ये जवळपास 90%पेक्षा जास्त मुलांची हजेरी आहे आणि प्रत्येक मुलाचं गुलाबपुष्प देऊन आम्ही स्वागत केलेलं आहे. सर्व वर्ग शिक्षकांनी आज या ठिकाणी मुलांचं औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. संस्थेचे संचालक आदरणीय ज्ञानेश्वर सपाटे, त्याचबरोबर सुरेश जाधव आणि संचालिका सौ रेखाताई सपाटे यांनी मुलांचं स्वागत केलेलं आहे. ज्ञानाची देवता सरस्वती आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाची सुरुवात केली अशा सावित्रीमाई या दोघींच्या प्रतिमेचं पूजन करून आज आपण या शैक्षणिक वर्षाला सुरुवात केलेली आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये नवनवीन अनेक गोष्टी करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. ज्ञानाबरोबरच संस्कार आणि शिस्त, त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणानुसार कौशल्याधिष्ठित शिक्षण यावरती भर दिलेला या शैक्षणिक वर्षामध्ये दिला जाणार आहे. अतिशय उत्साहानं सर्व विद्यार्थी आणि पालकांचं स्वागत केलेलं आहे. सर्व शिक्षकही नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असताना मुलांच्या किलबिलाटानं पुन्हा एकदा आनंदी झालेले आहेत. खरं म्हणजे आमच्या जीवनामध्ये जे नवीन विद्यार्थी येतात त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून आम्हाला सुद्धा पुन्हा एकदा नव्यानं जीवन प्रत्येक वर्षी मिळतंय आणि म्हणून आम्हीही आनंद आज पहिल्या दिवशी आहोत. विद्यार्थ्यांसाठी आम्ही आमचं जीवन समर्पित करत आहोत. विद्यार्थी आणि पालकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करून.
नमस्कार, माझं नाव सौ सुचिता संतोष सपाटे, शरदचंद्र पवार प्रशाला, अवंतीनगर, सोलापूर. या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये दिनांक 16 जून 2025मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. आमच्या संस्थेचे संस्थापक माननीय श्री मनोहरपंत सपाटे यांच्या स्तुत्य योजनेनुसार किंवा त्यांच्या पाठबळामुळं आम्ही सर्व शिक्षक खूप जोमाने कार्य करत असतो. यावर्षी दर शनिवारी विद्यार्थ्यांना दप्तर न आणता किंवा विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचा अभ्यासक्रम न घेता व्यवसायाला पूरक किंवा काही उद्योगांना पूरक शिक्षण आम्ही घेणार आहोत आणि येत्या नवीन वर्षासाठी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी आनंद कोळी, शरदचंद्र पवार प्रशालेचा शिक्षक आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये 2025-26मध्ये सर्व विद्यार्थ्याचे अतिशय आनंदी वातावरणामध्ये स्वागत करण्यात आलेले आहे. विद्यार्थी अतिशय आनंदी आहेत. सर्व विद्यार्थी वर्गात आनंदात बसलेले आहेत. चालू शैक्षणिक वर्षामध्ये शाळेने काही ध्येय व लक्ष समोर ठेवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याचा पुरेपूर नियोजन केलेलं आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये सर्व विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगतशील होतील, अध्ययन क्षमता पूर्ण करतील, यासाठी शालेय समितीचे सर्व संघटन करण्यात आलेले आहे. शाळेच्या माध्यमातून कोणताही मूल शाळेच्या बाहेर राहणार नाही. सर्व मूल शाळेत येतील, वर्गात येतील, शिकतील या पद्धतीचा विचार या चालू शैक्षणिक वर्षामध्ये करण्यात आलेला आहे. तरी या सर्व बालचमूंचे मी पुन्हा एकदा प्रशालेच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव नितीन अशोक मिस्किन, शरदचंद्र पवार प्रशाला सोलापूर या ठिकाणी मी सहशिक्षक म्हणून काम करतो आहे. आज शाळेचा पहिला दिवस 16 जून. जवळपास 1.5 महिन्यानंतर विद्यार्थी आज शाळेत येत आहेत, तर त्यांचं आम्ही आमच्या पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. आगामी शैक्षणिक वर्षासाठी आमच्या संस्थेने काही आम्हाला ध्येय धोरणं ठरवून दिलेली आहेत. त्या धोरणांचा आणि ध्येयांचा वर्षभर आम्ही पूर्णपणे आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर आमचे संस्थेचे सर्व संचालक मंडळ आणि महत्त्वाचं म्हणजे संस्थेचे अध्यक्ष यांचं आम्हाला पूर्णपणे पाठबळ असतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेगवेगळे उपक्रम दरवर्षी राबवत असतो. याही वर्षी काही नवीन उपक्रम आम्ही योजलेले आहेत. त्या उपक्रमातून विद्यार्थ्यांचं जीवन कौशल्य ज्याला आपण म्हणू किंवा स्किल डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो, त्या विषयावर ह्यावर्षी आम्ही जास्त भर देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानुसार वेळापत्रकामध्ये ताससुद्धा आम्ही ठेवलेले आहेत. निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टींचा विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून अतिशय त्यांना फायदा होणार आहे. त्यांच्या या भविष्यासाठी आम्ही हे कष्ट करतोच आहे. त्यांच्या या भविष्यासाठी आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 16 जून 2025 शाळेचा, ह्या शैक्षणिक वर्षातील शाळेचा पहिला दिवस. मुलांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसांडून वाहत होता. 1 ते 1.5 महिना सुट्टी घेऊन मुलांना कधी शाळेला जाऊ असं वाटत होतं आणि मुलांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्यावर फुलांचं वर्षाव करून त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहिल्यानंतर निश्चितपणे असं वाटतं की मुलं वर्षभर उत्साहित राहतील. या वर्षामध्ये आम्ही शरदचंद्र पवार प्रशालेतील मुख्याध्यापक मानेसरांच्या मार्गदर्शनाखाली विविध बाह्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मुलांना कौशल्य आधारित शिक्षण देणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे दर शनिवारी त्यांना कौशल्य आधारित शिक्षण देण्याचा सुद्धा मानस आहे. NMMS, scholarship आणि 10वी या अकॅडमिक इयरमध्ये जास्तीत जास्त कसा गुणवत्ता वाढवता येईल याविषयीसुद्धा प्रयत्न करणार आहोत, कारण
ओके.
Good afternoon, everyone. Today this is a 16th of June 2025, and today is the first day of the school, and all students as well as teachers, everyone is excited about the first day of the school. Here after the educational year will start, and definitely we will have some different plans for this year, and we are going to implement in this year. Today we are very excited, and thank you so much for your interview.
बोल. नमस्कार, मी संग्राम दत्तात्रय लामकाने. मी इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेतला आहे. आज आमचा गुलाब पुष्प देऊन खूप छान स्वागत केले, याबद्दल मला खूप छान वाटले. वातावरण खूप छान आहे. शिक्षक खूप छान शिकवतात व खूप छान आहे. पुस्तकं खूप सुंदर आहेत. वर्ग खूप सुंदर आहे. धन्यवाद.
माझे नाव वैष्णवी शहाजी आवताडे आहे. मी आता पाचवीत प्रवेश घेतले आहे. सकाळी प्रवेश करताना खूप छान वाटले. आमचे शिक्षक खूप चांगले आहेत, खूप छान शिकवतात. आमच्या वर्गातले विद्यार्थी ते खूप आनंदात आहेत. आमच्या शाळेत खूप छान ग्राउंड आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.